दत्त जयंती आहे आणि बोरगावमध्ये साप आहे.
सर्पमित्र आलेले आहेत. कुच्ची जे मोठा नाग आहे, पब्लिक भरपूर आहे.
कशाला आता तुम्ही घर
कोणत्या माग सर?
नाव काय आहे? घर म्हणतो घर म्हणतो चॅनलमध्ये स्वागत.
हा उल्हास पाटील.
बोरगाव गाव येतंय आणि आसपास इथं भर आमराई नगर भरपूर असे साप पकडलेले आहेत.
अमराईनगर, अमराईनगर.
पुढे टोल नाक्याच्या खाली पर्यावरण चांगलं आहे, कॅनलच्या पाटावर. आणि ह्या गावामध्ये गोवनस विषारी साप आले. बोरगाव आणि शेळकेवाडी माझ्या तालुक्यातलं घातक गाव झालेलं आहे, कारण घोणस असतील तर लोकांना ओळखलं नाही तर मारण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेस एक बाईट होते. आणि कोणी सापांशी कसलाही साप असून ते छेडछाड करणं चुकीचं आहे, कारण केव्हाही बाईट होऊ शकतात आणि चुकून पाय पडला तरच साप चावतोय. आता घरी बसला येऊन चावत नाहीये आणि तो त्याचं भक्ष्य कसं आलंय कॅमेरामॅन दाखवते, याच्यासाठी तो येतोय.
हम्म. किती येते मग बेडका दाखवा.
तो बेडूक दाखव, आला आला का नाही बेडक?
हम्म.
त्याचंच हे भक्ष्य आहे हो.
जाऊ दे, जाऊ दे.
ठीक द्या पोपट
त्या बरोबर आहे का मागं बघा सर.
असं द्या.
आतमध्ये मोठी फरशी आहे, त्या फरशीच्या फरशीच्या पाठी बघा सर.
ए जाऊ नका कोणी. कोणतरी सांगा. फरशीच्या मागच आहे.
चहा
हा हा, त्या त्या. काय होत नाही. काय झालं बघा.
पडल्यापासून जाईल बिल बघा.
नाही नाही, मी असल्यावर साप जवळ आल्यावर काय होत नाही.
हे काय करत नाही सोडा.
फोटोग्राफर तुम्ही देऊ नका.
बाहेर जाऊ
बसा बसा, तुम्ही काय भिवू नका, येऊन दे, बाहेर येऊन दे.
हो, बाहेर आलो बघा.
जाऊ दे. काय ते सोडत नाही, ते सोडत नाही, सोडा. धरला बघा, काय का सोडा त्यांच्या अंगावर.
ए बाजू सारखं व्हिडिओ होती म्हणजे की मध्ये कुठे ते व्हिडिओ.
काय झालंय सांगतो तुम्हाला.
हा हा हा
का साप घरात गेले, गारट पडले या आणि बाहेर कसं थंडीनं साप मरते, नाही जगू शकत थंडीनं. आहे साप
साप आहे, नाग आहे बघा.
नाग आहे असल आणि खतरनाक नाग आहे ना.
असील नाग आहे. फणा काढते बघा.
बरणी आहे काना सर, गारटलंय सर ते.
बाळासाहेब बरणी द्या नाही पोपट द्या.
हो काय फणी, हो हो फणी
बरणी फणी काढायचा पण जीव नाही आहे.
हो वहिनी.
फणी. अष्टविनायक ग्रुप लढा कर रे.
पोपट आपण रात्री साप कुठं धरला? सकाळी तुमच्या बोरगावात होतो, इथं जाली बोर्डाच्या पलीकडे, तिथं सकाळी सहाला धरला. पुन्हा किड बिसरी आणि पुन्हा आगळगाव आणि तुमच्याच गावातला कॉल आहे. मोठा नाग आहे, पण जाणीवपूर्वक येऊन चावत नाही ना ताई. सापाला धोका वाटला तरच साप चावतोय.
हा, ओलं मला बघा.
तो पण काढा, तो पण काढा त्याला.
नाही, ओलं मारते.
त्याला बुळकं पाडायचे, थांबा, बुळके पाडायचे, बुळकं त्याला.
आणले आणले आणले.
प्रॉब्लेम निर्माण होतोय सापांना, त्यामुळं गरमीच्या ठिकाणी येते धूप शेकायला.
चला साहेब.
तो थंडीमुळे गेलाय. दोन दिवस काल थंडी पडली माहित आहे, सगळे साप मला घरात गावाले.
हा.
एक तर बाथरूम मध्येच होता सकाळचा, निवांत बसला होता.
फणा किती मोठा काढायला लागला.
मोठा आहे हो.
मोठा आहे ना.
तोंड बाहेर काढायला लागले बा.
नाही नाही.
नाही येत.
तो पण कुठं आहे?
काय काय सर सर या बाजूला.
इथे साईडला.
हागदी काय?
श्रद्धानं माझ्या आधी धरला जाऊन कवट्यात. त्याला कवठे महांकाळ जवळ होतो आणि मी आगळ गावात होतो ना.
जवळ आहे ते. काय हिने काय धरला
कॅमेरामॅन घ्या. आणि मित्रांनो, बोरगावमध्ये हा मानवी वस्तीत आल्यामुळे रेस्क्यू केलेला आहे. त्या शेतकऱ्यांचं शतश अभिनंदन या सर्वांचं. त्यांनी न सापाला इजा पोचवता त्या सापाला सर्पमित्राला बोलवून जीवदान दिलेलं आहे.
हार घालून येतो सत्कार घ्या. हे धरा.
या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येते. असा साप जरी मानवी वस्तीत येऊन कोणाला चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही आहे. आणि दोन ते तीन तास माणसांना पण काय होत नाही, फक्त माणूस मरण्याचं प्रमाण आहे भीतीनं. असा साप चावला, हात गर गार पाण्यानं धुवून घ्यायचा आणि ताबडतोब गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जायचा. अँटी स्नेक व्हेनम नावाची फुकट लस आहे, काही खर्च नाही. फक्त भीती कुणीही बाळगायची नाही की साप चावल्यानंतर माणूस मरतोय, त्याची बीपी खाली होऊन त्रास होतोय.
तिला दोन होलं पाडा की होलं.
डॉक्टरांना त्याला मेन त्याला म्हणजे स्थिर करण्याला वेळ जातोय भिल्यामुळं बीपी ते त्याचे, त्यामुळं कोणीही भिवून जायचं नाही.
मारते ती. नाही रे काय.
साप वाचवा, निसर्ग वाचवा. करा बंद. होल पडतात की भैया.